राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. शुल्कमुक्त वाटाणा आयातीमुळे तूर दबावामध्ये आलेली असून बाजारामध्ये दर 6300 ते 6751 रुपये प्रति क्विंटल असा मिळत आहे. हवामानाविषयी महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. विदर्भामध्ये आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कमाल तापमान लक्षणीय वाढ झालेली असून पारा आता 41 अंशांच्या पुढे गेलेला आहे. मृग नक्षत्राचा पहिला दिवस कोरडा गेल्यानंतर सुद्धा मान्सून अद्याप विदर्भामध्ये दाखल झालेला नाही. मात्र हवामान विभागाने दिलासा देत आज बुधवारपासून 15 जूनपर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. याच दरम्यान विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी कमाल तापमानामध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे सुद्धा दिसून येत आहे. मुंबईमध्ये जीव झाला लोकल. वेगामध्ये जाणाऱ्या दोन ट्रेनच्या दारामध्ये लटकलेले प्रवासी एकमेकांमध्ये अडकून पडले. यामध्ये 4 जण ठार झालेले असून जीवन मृत्यूमधील अंतर हे फक्त 5 फूट होते. 9 प्रवासी जखमी झालेले असून दोघे गंभीर जखमी झालेले आहे. मृतांमध्ये लोहमार्ग पोलीस ठाण्याचा जवान सुद्धा सामील असून 20 वर्षांमध्ये मुंबईत लोकलचे आतापर्यंत 51,802 बळी गेलेले आहे. लाडक्या बहिणींचे करणार उत्पन्न, आयकर देणार डेटा. आयकर भरणाऱ्या बहिणींना आता 1500चा लाभ मिळणार नाही. PM किसान व नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत अनेक शेतकरी आता आवर्जून वाट बघत आहे. शेतकऱ्यांना हा पुढील हप्ता कधी मिळणार याची आता वाट बघावी लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या, कारण आता येणारा हप्ता हा जूनमध्ये येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण असणे गरजेचे असणार आहे, अन्यथा तुम्हाला लाभापासून वंचित राहावे लागू शकते. वाडेगावामध्ये DAP खतांचा तुटवडा, शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी केंद्रांवरती DAP खत मिळत नसल्याचा होतोय आरोप. मोफत सिलेंडरची लाभार्थींना प्रतीक्षा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 12 महिन्यांमध्ये काहींना 1 तर काहींना 2 सिलेंडरचा मिळाला लाभ. ऑक्टोबर महिन्यामध्ये महिलांना पहिल्यांदा मोफत गॅस सिलेंडर मिळालेले होते. त्यानंतर आता 2 महिन्याआधी लाभ मिळाला. गॅस सिलेंडर बुकिंग करण्यासाठी महिलांना गॅस एजन्सीकडे 823 रुपये भरावे लागलेले होते. त्यानंतर आता 8 ते 10 दिवस उज्ज्वला योजनेअंतर्गत 304.21 रुपयांची सबसिडी बँक खात्यामध्ये जमा झालेली होती. यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 518.79 रुपयांची सबसिडी ही लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. तथापि या मोफत गॅस सिलेंडरच्या रकमेची सबसिडी प्रत्येक लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जमा झाली की नाही याबाबत आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. राज्यामधील 1 लाख शेतकऱ्यांच्या शेतामध्ये AI करणार ऊसावरती प्रयोग. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. 500 कोटी वर्षभरामध्ये खर्च करणार, अनुदान सुद्धा देणार.
GRचा फटका बसला. मत्स्यपालनाचा 1 कोटी रुपयांचा महसूल बुडाला. खामगाव जिल्ह्यामधील 5 तलावातूनच महसूल गोळा करण्यात आला. उर्वरित 100 विनाशुल्क धोरणावरती पुनर्विचाराची गरज. पशुपालकांनो, पावसाळा आला, गुरांचे लसीकरण केले का? देऊळगाव राजा तालुक्यामध्ये घटसर्प, फऱ्या, आंतरविषार, लंपीसह विविध आजारांवरील लसीकरण सुरू. वडगाव परिसरातील शेतकरी पीक विमा भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये. खरीप हंगामाच्या तोंडावरती आर्थिक अडचणी वाढल्या. मिरचीच्या पिकावरती कोकडा रोग, शेतकरी झाले चिंतातूर. उत्पादन घटण्याचा अंदाज. मान्सूनपूर्व पावसाचा बसला फटका. पाण्याची भासते कमतरता, प्रतिकूल हवामान, फळपिके तग धरेनात. वाशिम तालुका सर्वाधिक पिछाडीवरती. पारंपरिक पिकावरती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दारोमदार. खरीपाच्या तोंडावरती बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक वाढलेली असून शेतकऱ्यांची आर्थिक जुळवाजुळव सुरू झालेली आहे. दरामध्ये झाली किंचित सुधारणा. बीज योग्य दर्जाच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 4900 ते 5250 रुपये, तर सामान्य सोयाबीनला 4150 ते 4300 रुपये असा दर मिळत आहे. मालेगाव तालुक्यामधील शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती बियाणांचे वितरण करण्यात आले. 60 शेतकऱ्यांना देण्यात आला लाभ. 21 क्विंटल बियाण्यांसाठी अर्ज करण्याचे आवाहन. सावकी विठेवाडी गिरणा पात्रामधील बंधारे शेतकऱ्यांना ठरणार वरदान. 39 कोटींचा खर्च. कोल्हापुरी पद्धतीच्या 2 बंधाऱ्यांमुळे सिंचन सुविधा प्राप्त. पाणीपुरवठ्याचा प्रश्न लागला मार्गी. कळवण येथे दर कोसळल्यामुळे टोमॅटो रस्त्यावरती फेकण्याची वेळ. कॅरेटला केवळ 100 ते 300 रुपयांचा मिळतोय भाव. येवला परिसरामध्ये रानडुकरांचा धुमाकूळ. पेरलेले मक्का बियाणे केले फस्त. दुबार पेरणीचे संकट, शेतकरी झाले त्रस्त. आर्थिक मदतीची केली मागणी. तालुक्याच्या रोपवाटिका बंद, तरीसुद्धा झाली 4 लाख रोपे तयार. पावसाळ्यामधील वृक्ष लागवडीचे नियोजन, विभागांना उद्दिष्टीची तेवढी प्रतीक्षा. 88 किलो बियाणे घ्या पण 13 किलोचे पैसे भरा. मोफत सोयाबीन बियाणे वाटपामध्ये घोटाळा नाही, कृषी विभागाचे स्पष्टीकरण. कोणी नीलगाय तर कोणी मारले मांडूळ. 11 जणांवरती कोर्ट केसेस. वन विभाग वन्य प्राण्यांना माराल तर नियमानुसार कारवाईसोबत दंडसुद्धा ठोठवला जाणार. बियाण्यांच्या दरामध्ये वाढ. खरीपामध्ये शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी. पावसाने दांडी मारल्यामुळे पेरणीचे गणित बिघडले. पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग, परंतु पाऊस गेला गावाला. अगोदर अवकाळी पाऊस पडला आणि आता पडते ऊन. हळद लागवड केलेले शेतकरी पडले चिंतेमध्ये. जालना जिल्ह्यामध्ये 50 कृत्रिम वाळू निर्मिती केंद्र स्थापन करण्याच्या हालचाली. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेमध्ये बैठक संपन्न. उद्योजकांना विविध सवलती मिळणार. परतूर तालुक्यामध्ये अवकाळीचा 11,500 हेक्टरवरील ऊसाला झाला फायदा. मे महिन्यातील अवकाळी ऊसासाठी ठरला पोषक. झाडे उन्मळली. लातूरामध्ये अनेक भागामध्ये अंधार झालेला असून सोमवारी रात्री उशिरा वादळी वाऱ्यांचा पुन्हा फटका बसलेला आहे. शहरामध्ये 12 ठिकाणी झाडे पडली. मनपा महावितरण घटनास्थळी दाखल.
इंग्रजी माध्यमांच्या शालेय शुल्कावरती नियंत्रण कुणाचे? पुन्हा शुल्कवाढ, पालकांना भुर्दंड बसतोय. सेमी इंग्रजी शाळांना सोन्याचे दिवस आले. देगलूर परिसरामध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडामध्ये मृग नक्षत्र बरसला. एक म्हैस ठार झालेली असून घरांची पडझड झालेली आहे. विद्युत पोल सुद्धा वाकले. अर्धापुरामध्ये केळीच्या बागा पडल्या आडव्या. धाराशिव जिल्ह्यामध्ये दमदार सरींनी मृगाचे स्वागत. एंट्रीच्या दिवशी 15.8 मिलीमीटर बरसला. मृगाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. खते बियाण्यांच्या दुकानांसमोर गर्दी होते. येरमाळा परिसरामध्ये कमी उंचीच्या पुलामुळे गतवर्षी सोयाबीन तसेच यंदा माती गेली वाहून, भरपाईसाठी पूल उखडून टाकण्याचा देण्यात आला इशारा. जलतारा योजनेमध्ये 6 तालुक्यात शून्य काम. गंगाखेड आघाडीवरती. परभणी जिल्ह्यामध्ये 102 शोषखड्डे गंगाखेडमध्येच पूर्ण करण्यात आले. अन्य ठिकाणी कामे कासवगतीने होत आहे. मोफत सोयाबीन बियाण्यामध्ये प्रति बॅग 3 किलोची दांडी, 25 ऐवजी 22 किलोची बॅग. पोर्टलवरती हेक्टरी 75ची नोंद, मिळते 66 किलो. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला वाढता पाठिंबा. आज सामूहिक मुंडन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जाहीर पाठिंबा. प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी रविवारपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळ मिझोरी येथे बेमुदत अन्नत्याग उपोषणाला प्रारंभ केलेला आहे. 2 दिवस उलटून सुद्धा सरकारने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी मंगळवारी सकाळी 11 वाजता शेकडो शेतकरी व दिव्यांग बांधव चांदूर बाजार तहसील कार्यालयावरती मुंडन आंदोलन करणार आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये 2.74 लाख शेतकऱ्यांना शासन लाभाची प्रतीक्षा, कारण PM किसानच्या 20व्या हप्त्याच्या वितरण सोहळ्यामध्ये राज्य शासन व नमो शेतकरी महासन्मान योजनेद्वारे वर्षाला 6,000 रुपयांऐवजी आता 9,000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशा प्रकारची ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती. मात्र याबाबत सुद्धा तरतूद राज्य शासनाने झालेली दिसून येत नाही. त्यामुळे लाभार्थींचा या योजनेचा 7वा हप्ता पूर्वीप्रमाणेच मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संकरित कपाशीच्या त्या वाणाच्या तुटवड्याची यंदा शक्यता भासू शकते. सर्वाधिक मागणी यंदा सद्यस्थितीमध्ये 2.54 लाख पाकिटांचा पुरवठा. लाखनी तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवासचे 2461 घरांचे उद्दिष्ट, सर्वांसाठी घरे ही संकल्पना पूर्ण होणार. पोहरा ग्रामपंचायतला सर्वाधिक 472 घरे. सर्वांना विश्वासामध्ये घेऊनच देणार निधी. मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच विशेष बैठक. पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांची ग्वाही. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये विकास कामांवरती झाली चर्चा. पावसाची प्रतीक्षा. मूल तालुक्यामध्ये 26,000 हेक्टरवरती होणार खरीपाची पेरणी. मोठ्या प्रमाणावरती घेतले जाते भातपीक. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी संयम बाळगावा. मानापूर परिसरामध्ये 10,000 शेतकऱ्यांना आहे बोनसची आस. आर्थिक अडचणी उद्भवू लागल्या. खाद्यपदार्थांबरोबरच पापडांच्या दरामध्ये सुद्धा झाली वाढ. रेडीमेड पदार्थांना मागणी. ग्रामीण भागातील महिला मात्र घरातच करतात तयार. मौदा परिसरामध्ये धानाचे रोवणी क्षेत्र वाढणार, कापूस पेरणी क्षेत्र घटणार. बियाणे तसेच खतांची वाढली मागणी.
100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर बंदी, सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांना भुर्दंड. 500 रुपयांचा स्टॅम्प पेपर ठरतोय डोकेदुखी. ऊर्जा दरबारामध्ये वीज ग्राहकांचा उद्रेक, अधिकाऱ्यांची तारांबळ, पालकमंत्र्यांचा आदेश, उपविभागीय मेळावे घ्या, महिन्यामध्ये प्रश्न सोडवा. मत्स्य बंदरांच्या ठिकाणची कामे पारदर्शकतेने करावीत, मंत्री नितेश राणे यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. मुंबई मंत्रालयामध्ये विभागाची आढावा बैठक संपन्न. पावसाळी पर्यटनामध्ये उत्साह रोखा, अन्यथा जीव गमावण्याचा धोका, स्टंटगिरी बेतू शकते जीवावरती. पर्यटनाला जा, परंतु सुरक्षतेची काळजी घ्याच. रेशन कार्डधारकांनी आपली eKYC 30 जूनपर्यंत करा पूर्ण, अन्यथा रेशन होईल बंद. एरंडोल तालुक्यामध्ये अवकाळीमुळे पेरणीपूर्व मशागतीची कामे खोळंबली. 39,000 हेक्टरवरती खरीपाचा पेरा, कापसाच्या लागवडीमध्ये घट होण्याची शक्यता. फळपीक विमा योजनेसाठी FARMER ID असणार आता महत्त्वाचे. ॲग्रीस्टेक प्रणालीमधून मिळणार शेतकरी ओळख क्रमांक. सर्व्हर डाऊनमुळे प्रमाणपत्रांना अडथळा, विद्यार्थ्यांपुढे पडला पेच, शाळा कॉलेज प्रवेशास अडथळा. नंदुरबारला पाणी पुरवठा करणारा आंबेबारा प्रकल्प गाळाने भरला, पाणीसाठा 30% होतोय कमी, मार्च महिन्यामध्येच होतोय कोरडा, पाणी पुरवठ्यावरती परिणाम. खंडित वीज पुरवठ्यामुळे फळपिकांचे नुकसान होत असल्याने शेतकरी संतप्त, आंदोलनाचा देण्यात आला इशारा. कलसाडी परिसरातील शेतकऱ्यांचे कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले निवेदन. पाकिस्तानवरती 76,007 अब्ज रुपयांचे कर्ज, पंतप्रधान म्हणतात देश भिकेचा कटोरा घेऊन फिरतोय. भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी. आज नरेंद्र मोदी सरकारला 11 वर्षे पूर्ण होत आहेत. राबवलेल्या प्रमुख धोरणांवरती प्रकाश टाकणार. उडीद बियाण्याला शेतकऱ्यांची मिळते पसंती. करमाळा तालुक्यातील चित्र, बाजारामध्ये बियाणे घेण्यासाठी लांबवरती रांगा, समाधानकारक पावसांमुळे उत्साह. भरपाईसाठी 35 कोटींची गरज, नुकसानीचा अंतिम अहवाल सादर करण्यात आलेला असून 1469 गावांमधील शेतकऱ्यांना बसला फटका. शासन मागूनही देईना, लाभार्थी सांगूनही ऐकेना, 4500 कामांचे 63 कोटी रुपये थकले, प्रशासनच रोषाचे धनी. महाडीबीटीवरती सोयाबीन बियाण्यांची होईना नोंद, शेतकरी योजनांपासून राहत आहेत वंचित, अर्जाचे पैसे सुद्धा बुडाले. मान्सून शुक्रवारपासून सक्रिय, 13 ते 15 जून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. काले मेघा काले मेघा पाणी तो बरसारे, अवकाळीने पेरण्यांची लगबग, मृग नक्षत्राकडे बळीराजांच्या नजरा. सुमारे 70% पेरण्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या असून 15 दिवस अगोदरच खरीप पेरणी करण्यात आलेली आहे. पावसाची आता आहे शेतकऱ्यांना प्रतीक्षा. मंत्री विखेंची नुकसानग्रस्तांच्या मदतीला धाव, थेट बांधावरती पाहणी करून शेतकऱ्यांना दिला दिलासा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.